कोणाचं तत्वज्ञान इथं चालणार नाही आणि कुणाच्या नंग्या तलवारी जर इथं हस्तक्षेप करत असतील वारीत तरी त्यालाही थारा मिळणार नाही. की तुम्हाला प्रबोधन करायचंच आहे ना, तर ज्यांचं प्रबोधन झालेलं नाही त्यांचं प्रबोधन करा. जे अडाणी आहेत, जे अज्ञान आहेत त्यांचं प्रबोधन करा. ऑलरेडी ज्यांचं प्रबोधन झालंय त्यांच्या गर्दीत घुसून तुम्हाला प्रबोधन करण्याची गरज नाही. संविधान दिंडी तिथं काढली आणि मग तुम्ही त्यांना अर्बन नक्षलिस्ट ठरवत असाल तर माझा ऑब्जेक्शन आहे या विषयावर. इंद्रायणीच्या डोहातनं गाथा वर आली का नाही आली याच्यावर संशोधन करण्यापेक्षा त्यांच्याच गाथ्यानं अख्ख्या महाराष्ट्राचा माथा घडवलाय हे तरी आम्हाला मान्य करावं लागेल. ज्ञानोबा माऊलींनी त्या काळात भिंत चालवली का नाही मला माहीत नाही, पण त्याच ज्ञानोबा माऊलींनी जाती धर्मातल्या भिंती पाडून प्रत्येकामध्ये समानता निर्माण करायचं काम केलेलं होतं हे तरी आम्हाला मान्य करावं लागेल. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आदर्श जर तुम्ही समोर ठेवत असाल तर त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचीच हिंदूची एक व्याख्या तुम्हाला मी सांगतो. स्वातंत्र्यवीर सावरकर एक ठिकाणी असं म्हणतायत, आ सिंधू सिंधू यश भारत भूमिका. याचा अर्थ असा की सिंधू नदीपासून समुद्रापर्यंत ही अखंड भारतभूमी, ज्याला स्वतःची मातृभूमी आणि पितृभूमी वाटते, असा प्रत्येक माणूस हिंदू आहे. मग तो ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, कुणी कुठल्याही धर्माचा जातीचा असो, तो प्रत्येकजण हिंदू आहे. ही हिंदूची व्याख्या स्वतः विनायक दामोदर सावरकर अथवा अर्थात तात्याराव सावरकरांनी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या, हा भेद संतांनी सुद्धा संपवलाय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ तुकोबांनी आम्हाला सांगितलं. पण पंढरपूरच्या रॅलीमध्ये अर्बन नक्षलिस्ट घुसलेत असं मी नव्हे, शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी सांगितलं आणि ते सुद्धा आत्ताच्या अधिवेशनात सभागृहामध्ये सांगितलं. बरं, त्यांनी सांगितलं म्हणून तेवढ्यावरच विषय नाही मिटला. ते वादळ अख्ख्या महाराष्ट्रात घुमलं. टीव्ही चॅनेलवरती मोठं घमासान युद्ध चालू झालं. मग अर्बन नक्षलिस्ट ज्यांना म्हटलंय त्यांची बाजू घेऊन काही प्रवक्ते उठले आणि त्यांना विरोध करायला मग BJP असेल, आत्ताचे सत्ताधारी शिवसेना असतील, त्यातले काही प्रवक्ते उठले आणि टीव्हीवरती घमासान युद्ध चालू झालं. ब्रेन वॉश किंवा बुद्धिभेद हा टीव्हीवरून बऱ्याचदा केला जातो, लक्षात ठेवा. आता मला आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना त्यांनी अर्बन नक्षलिस्ट असं म्हटलेलं आहे त्यांच्याबद्दल आणि BJP हिंदुत्ववाद याच्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. त्यामुळे फार कोणी स्वतःला व्यक्तिगत असं अंगाला लावून घेऊ नये. भांडण तिसऱ्याच असतं, उगा स्वतःच्या अंगावर कधी ओढून घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. गैरसमज करून घ्यायचं नसेल तर बुद्धी आपली थोडी व्यापक ठेवली पाहिजे, ती कोणाच्या दावणीला बांधलेली नसली पाहिजे. या दोघांना माझं एक सांगणं आहे सुरुवातीला, ज्या पंढरपूरच्या वारीमध्ये अर्बन नक्षलिस्ट घुसलेत असं मनीषा कायंदेंनी सांगितल्याबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणात लगेच असा आटापेटा करायला आपण चालू केलं. टीव्ही चॅनेलवरती लगेच ते चर्चासत्र, डिबेट वगैरे सगळं चालू झालं. आता मी तुम्हाला सांगू, त्या पंढरपूरच्या आमच्या वारीमध्ये कुणी जरी आलं, कुणी जरी घुसलं, कुणी जरी स्वतःची विचारधारा लादायचा प्रयत्न केला तरी आमच्या वारीला काही फरक पडत नाही. एक लक्षात ठेवा, ही वारी प्रचंड शुद्ध आहे. ही आत्ता चालू झालेली वारी नाही, काल परवा चालू झाली, दहा वीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी चालू झाली, एवढी साधी वारी नाही. ही आठशे वर्षांपासून चालू आहे वारी. आठशे वर्षात एवढ्या वेळा वारीच्या आडवं खरं तर विघ्न आलेले आहेत, अनेक अडथळे आलेले आहेत, तरीही अगदी अव्याहतपणे आणि अखंडपणे ही वारी चालूच आहे, लक्षात ठेवा. म्हणजे साडेतीनशे वर्षांपूर्वी एक लक्षात ठेवा, वारीवरती मोगलांची आक्रमणं झालेली आहेत, तरी वारीला काही फरक पडला नाही. लगेच आमच्या शंभूराजांनी त्या वारीला संरक्षण दिले आणि वारी अखंडपणे त्या पंढरपूरच्या दिशेने चालू आहे. काही दिवसांपूर्वी नंग्या तलवारी ज्या नाचवल्या गेल्या वारीमध्ये, त्या नंग्या तलवारी ह्या मोगलांच्या प्रवृत्तीच्या आहेत असं म्हणायला पाहिजे. मी स्पष्टपणानं बोलतो, कारण वारीमध्ये हातात टाळ घेतला जातो आणि तिथं विठुरायाचं भजन केलं जातं, तिथं तलवारीची आवश्यकता नाही, किमान आताच्या काळात तरी अजिबात नाही. आणि ज्यावेळी त्या नंग्या तलवारी नाचवल्या गेल्या होत्या मोगलांच्या बाजूनं, त्यावेळी त्या तलवारीला तलवारीनं उत्तर दिलेलं होतं माझ्या शंभूराजांनी, त्यांनी वारीला संरक्षण दिलं. आठशे वर्षात एवढ्या वेळा खरं तर विघ्न आलं होतं, अनेकांनी आमच्या संतांना वगैरे छळलं, पण वारी मात्र अजिबात थांबलेली नाही. त्यामुळं आता अर्बन नक्षलिस्ट ज्यांना तुम्ही म्हटलंय ते आमच्यावरती काहीतरी त्यांचा विचार थोपवणार आहेत आणि ते काहीतरी करणार आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते अजिबात काही मनावर घेऊ नका. आम्ही वारकरी अजिबात कुणाला घाबरत नाही, कुणाच्याही बापाला घाबरत नाही. मुळात मृत्यूचं भयच ज्यांचं मेलंय त्यांना वारकरी म्हणतात, जिथं भय मेलंय त्याला वारी म्हणतात, एक लक्षात ठेवा. तुकोबांचा अभंग तुम्हाला प्रमाण म्हणून देतो. एक बरं वाटलं मला या काल परवापासून जे डिबेट मी या अनुषंगाने ऐकतोय त्याच्यामध्ये प्रत्येक जण उठसूट तुकोबांचा अभंगच त्याला प्रमाण म्हणून देतोय, पण त्यांची त्यांच्याकडे फार दोन चार अभंगातल्या ओळी सोडल्या तर फार काही त्यांच्याकडे रेफरन्सेस आहेत असं मला तरी वाटत नाही. तर त्या तुकोबा त्या अभंगामध्ये असं म्हणताय त्यांच्या भीतीबद्दल की भयाची तो आम्हा चित्ती राहो खंती सकेना, समर्पिलो जीवे भावे काशा भ्यावे कारणे, करीन ते कौतुके अवघे निके शोभेल, तुका म्हणे माप भरू दिस सारू कौतुके. म्हणजे भयच आमच्या मनातलं मेलेलं आहे, त्यामुळे भयाच्या अनुषंगाने येणारं जेवढं काय अस्वस्थता, पश्चाताप, शंका, संदेह जेवढं काय ते सुद्धा आमच्यातनं निघून गेले. त्यामुळे कुणी भीती दाखवायचा आम्हाला निश्चितपणाने प्रयत्न केला तर ती भीती आमच्या मनामध्ये येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आता त्यामुळे बीजेपीच्या अंडर किंवा त्या विचारधारेने जो हिंदुत्ववादी म्हणून त्यांना प्रतिवाद करायला आलेले आहेत त्यांनी एक लक्षात घ्यावं की वारकऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं कुणी काही थोपवू शकत नाही आणि आम्ही घाबरणारे अजिबात नाही. त्यामुळं कुणी आम्हाला संरक्षण द्यायचं वगैरे असं नाही. युनिटी तुमच्या दोघांचीच आहे. म्हणजे एका बाजूला <clears throat> हिंदुत्ववाद युनिटी, मुस्लिमांची युनिटी आणि पुरोगामी विचार मांडणाऱ्यांची युनिटी. वारकऱ्यांची युनिटी नाही, संघटना नाही हो. एक वारकरी उठतो, साधा साधी भगवी पताका अंगावरती खांद्यावरती घेतो, तुकोबांची गाथा, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी घेतो आणि सुटतो पंढरीच्या दिशेनं. तरी लाखोंचा वारकरी तुम्हाला पंढरपूरच्या बाजूने जाताना बघायला मिळतोय. कुठल्याही प्रकारचा व्हॉट्सअप ग्रुप नाही, निमंत्रण धाडली जात नाहीत, निरोप नाही, काही नाही, तरी पंढरपूरच्या विठोबाचं एवढं महत्व आहे, लक्षात ठेवा. आजच्या काळात सुद्धा.
त्यामुळं काही जण स्वतःची काहीतरी वेगळी दैवत, काहीतरी वेगळी विचारधारा, काहीतरी वेगळं तत्वज्ञान त्या ठिकाणी घुसवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी विठ्ठल संपत नाही. विठ्ठल विठ्ठल आहे, लक्षात ठेवा. पंढरपूरची वारी कधीही तुम्हाला पुढच्या काळामध्ये सुद्धा अगदी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत तुम्हाला संपलेली बघायला मिळणार नाही, एवढे या वारीचं महत्व. त्यामुळं पहिल्यांदा BJP हिंदुत्ववाद्यांनी ते लक्षात ठेवावं. दुसरी गोष्ट अशी, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आदर्श जर तुम्ही समोर ठेवत असाल सगळ्यांच्या आदर्शात, तर त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचीच हिंदूची एक व्याख्या तुम्हाला मी सांगतो. स्वातंत्र्यवीर सावरकर एक ठिकाणी असं म्हणतायत, आ सिंधू सिंधू यश भारत भूमिका. याचा अर्थ असा की सिंधू नदीपासून समुद्रापर्यंत ही अखंड भारतभूमी, ज्याला स्वतःची मातृभूमी आणि पितृभूमी वाटते, असा प्रत्येक माणूस हिंदू आहे. मग तो ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, कुणी कुठल्याही धर्माचा जातीचा असो, तो प्रत्येकजण हिंदू आहे. ही हिंदूची व्याख्या स्वतः विनायक दामोदर सावरकर अथवा अर्थात तात्याराव सावरकरांनी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या, हा भेद संतांनी सुद्धा संपवलाय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ तुकोबांनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा तिथं भेद नाही. त्यामुळे ते तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कुणी तिथं आलं काही विचारधारा तिथं थोपवण्याचा प्रयत्न केला तरी चालत नाही, कोणाचं तत्वज्ञान इथं चालणार नाही आणि कुणाच्या नंग्या तलवारी जर इथं हस्तक्षेप करत असतील वारीत तरी त्यालाही थारा मिळणार नाही, एक लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट, माझं ज्यांना अर्बन नक्षलिस्ट तुम्ही ठरवलंय त्यांच्या बाबतीत माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला प्रबोधन करायचंच आहे ना, तर ज्यांचं प्रबोधन झालेलं नाही त्यांचं प्रबोधन करा. जे अडाणी आहेत, जे अज्ञान आहेत त्यांचं प्रबोधन करा. ऑलरेडी ज्यांचं प्रबोधन झालंय त्यांच्या गर्दीत घुसून तुम्हाला प्रबोधन करण्याची गरज नाही. तुम्हाला विरोध काही वारकऱ्यांनी केला का? करूच शकत नाही, कारण आमची विचारधारा ती नाहीच आहे. मुळात हिंसा करणं ही विचारधारा आमची नाहीच आहे. अहिंसावादी आहेत सगळे संत. म्हणजे बाराव्या शतकात ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळी स्वतःला कोंडून घेत आहेत त्यावेळी त्यांची भगिनी स्वतः त्यांची समजूत घालतीय की विश्व रागे झाले वन्नी तरी संत सुखे व्हावे पाणी. विश्व किती जरी रागानं असं आग झालं तरी संतांनी सुखाने त्याच्यावरती पाणी होऊन बरसत राहावं, ही मुक्ताई त्या काळात आम्हाला सांगते. त्यामुळे संतांची विचारधारा फार वेगळी आहे. तुम्हाला प्रबोधन करायचं आहे तर मला वाटतं ज्यांनी तुम्हाला अर्बन नक्षलिस्ट आता ठरवलं त्यांचं जाऊन प्रबोधन करा. आणि हिंदुत्ववादी जे BJP चा हिंदुत्ववाद आहे, तुम्हाला जर प्रबोधन करायचं असेल तर तिकडे जाऊन करा. म पुरोगाम्यांचं म्हणजे ज्यांना पटत नाही, तुम्ही दोघांनी काय केलं, एकमेकांच्या मध्ये अशी रेष आखून घेतलेली आहे की तुमच्यामध्ये हाडवैरच असल्यासारखं झाले, बांधाला बांध लागून असल्यासारखं आहे तुमचं. आम्हाला वारकऱ्यांना हे नको आहे. निर्वैर होणे साधनांचे मूळ हे आम्हाला तुकोबा सांगतायत. निर्वैर व्हा, कुठल्याही प्रकारचं शत्रुत्व बाळगू नका. पण तुम्ही पूर्ण असं हाडवैर असल्यासारखं शत्रुत्व ठेवलेलं आहे. विचारांचं युद्ध विचारांच्या पातळीवर राहतच नाही. भांडण कसं करावं हे सुद्धा आम्हाला कळत नाही हो. त्यामुळे ते पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, त्या मनीषा कायंदे जे काही सांगतायत की तुकोबांच्या गाथेचं किंवा पुष्पक विमानाचं, तर त्याच्यावरती एक लक्षात घ्या. माझं स्पष्ट म्हणणं मी तुम्हाला सांगतो, तुकाराम महाराज पुष्पक विमानातनं ते वैकुंठाला गेले अथवा न गेले याच्यापेक्षा त्यांच्या ज्ञानाच्या पुष्पक विमानामध्ये बसून अख्ख्या पृथ्वीवर मानवजातीचं वैकुंठ करायचं काम, इथल्या पृथ्वीला वैकुंठ करायचं काम आणि तो वैकुंठाचा आनंद इथं द्यायचं काम हे तुकोबांनी त्या काळात केले, हे तरी आम्हाला मान्य करावं लागेल. इंद्रायणीच्या डोहातनं गाथा वर आली का नाही आली याच्यावर संशोधन करण्यापेक्षा त्यांच्याच गाथ्यानं अख्ख्या महाराष्ट्राचा माथा घडवलाय हे तरी आम्हाला मान्य करावं लागेल. ज्ञानोबा माऊलींनी त्या काळात भिंत चालवली का नाही मला माहीत नाही, पण त्याच ज्ञानोबा माऊलींनी जाती धर्मातल्या भिंती पाडून प्रत्येकामध्ये समानता निर्माण करायचं काम केलेलं होतं हे तरी आम्हाला मान्य करावं लागेल. पण एवढं आपण सांगूया ना, फार त्याच्यावरती संशोधन करून अमुक तमुक तुम्ही आता, आणि त्यांना काही बुद्धिभेद होणार नाही. मनीषा कायंदांना माझं म्हणणं आहे की वारकऱ्यांचा बुद्धिभेदच कोण करू शकत नाही. आठशे वर्ष आमचं प्रबोधन झालं इथं, आणि प्रबोधन करणारी आमची फार मोठी परंपरा कीर्तनकारांची प्रवचनकारांची आहे. नामदेव महाराज आम्हाला त्या काळात सांगतायत बाराव्या शतकात की नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. कुठं नाचायचं? कीर्तनात. आणि ज्ञानदीप कुठं लावायचा? महाराष्ट्रात, भारतात फक्त नाही तर अख्ख्या जगात ज्ञानदीप लावायचा. आणि असा ज्ञानदीप लावत लावत संत नामदेव महाराज आमच्या पंजाबपर्यंत गेलेले आहेत. अहो बेल्जियम देशाचा डॉक्टर विल्यम कॅल्वर्ट इथे येऊन विचारतो नामदेवांचं गाव कुठं आहे आणि मला इथं संत साहित्याचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे काही साधा असेल का? जर्मनीच्या बॉन विद्यापीठात जर तुकोबांचा गाथा ठेवला जात असेल तर तुकोबांचे अभंग काही साधे असतील का? न भंगणारे अभंग आहेत. म्हणजे चार वेद असले तरी आम्ही पाचवा वेद म्हणजे तुकोबा म्हणतो. त्यामुळे एक लक्षात घ्या, हे ज्ञानाचंच आगार आहे. तुकोबांच्याच भाषेत वीचा केला ठोबा म्हणून नाम ते विठोबा. वी म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे आगार. हे ज्ञानाचा आगार आहे, ज्ञानाचं ठिकाण आहे. त्यामुळं इथं ज्ञानच भरून उरलंय, तुम्ही काय आम्हाला वेगळं ज्ञान देण्याची गरज नाही, तिकडे द्या. आता दोघांचा विषय झाला, BJP हिंदुत्ववाद आणि आता ज्यांना तुम्ही अर्बन नक्षलिस्ट ठरवलं ते काही मला त्या अर्थाने नक्षलिस्ट वाटत नाहीत, हे मी तुम्हाला स्पष्टपणाने सांगतो. कसलं नक्षलिस्ट आणि कोणाला ठरवतोय आपण मला काही कळत नाही. जिथं आपण एकत्र राहतोय तिथंच अगदी बंदूकधारी नक्षलवादी जर इथं आले ना तरी आमचं काही बिघडवू शकत नाही तो. कुठल्याही प्रकारच्या म्हणजे मृत्यूलाच आम्ही भीक घालत नाही. बोला पुढं, मृत्यूलाच भीक घालत नाही. इथं साधा विषय आहे. पंढरपूरच्या ठिकाणी आला विठ्ठलाचा वारकरी कोण होतो? हे साधे आहे ना की तुम्ही तुळशी माळ, म्हणजे चौदा वर्ष झालं माझ्याकडे ही गळ्यामध्ये आहे साधी तुळशी माळ. आणि पंढरीच्या त्या विठ्ठलाच्या वारीत जायचं, गाथा वाचायची, ज्ञानेश्वरी वाचायची आणि ते आचरणात आणायचं. पंढरपूरचा वारकरी सगळ्यात महत्वाचं ते आचरणात आणतो, लक्षात ठेवा. म्हणजे पण ज्याच्याकडे माळ नाही त्यालाही तुकोबा संदेश फार चांगला देतात. अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, अंतकरण निर्मळ आणि वाचा रसाळ असायला पाहिजे. मग तुमच्या गळ्यात माळ असली नसली तरी त्याचं कुठल्याही प्रकारचे बंधनं नसलेलं ते ठिकाण आहे हो. बंधनच नाही तिथं कुठल्याही प्रकारची. आणि तुम्ही विज्ञानवाद म्हणत असेल तर प्रचंड विज्ञानवाद भरून उरलाय तिथं.
अध्यात्म भरून उरलंय तिथं, त्यामुळे वेगळं तिथं प्रबोधन करायची काही गरज नाही. आणि आता उरला विषय, एक विषय मी तुम्हाला सांगितला पाहिजे स्पष्टपणानं. भारतीय संविधानाबद्दल त्या मनीषा कायंदे आणि कुणीतरी ते BJP चे प्रवक्ते सांगतायत, तर त्यांच्यासाठी मला एक सांगायला पाहिजे, संविधान दिंडी तिथं काढली आणि मग तुम्ही त्यांना अर्बन नक्षलिस्ट ठरवत असाल तर माझा ऑब्जेक्शन आहे या विषयावर. मनीषा कायंदे, तुमचं आमदारकीचं पद असू द्या, तुमचे या ठिकाणची राजकीय पक्षाची रचना असू द्या, तुमच्या पंतप्रधान पदापासून खालीपर्यंत सगळं सगळं जेवढं काय आहेत, पदं जेवढी आहेत, आज महिला म्हणून तुम्हाला जो बोलण्याचा अधिकार आहे वगैरे सगळं हे भारतीय संविधानानं तुम्हाला दिलंय, लक्षात ठेवा. म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज लोकशाहीवादी राजे आहेत, छत्रपती संभाजी महाराज लोकशाहीवादी राजे आहेत. त्या काळात त्यांना तलवारीला तलवारीनं उत्तर द्यावं लागलं, पण त्यांची अखंड विचारधारा जर तुम्ही तपासून बघितली तर ती लोकशाहीवादी आहे. अरे राजेशाहीतले लोकशाहीवादी राजे आम्ही म्हणून त्यांच्याकडे बघतोय. त्यामुळं ही लोकशाही भारतीय संविधानातनं ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली आहे त्यावेळी बाबासाहेब स्वतः असं म्हणतायत की संविधानाचा मसुदा तयार करताना मला अजिबात त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं. हे महापुरुषांची नाती जुळलेली आहेत, त्यांची मनं जुळलेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बहिष्कृत भारताच्या सुरुवातीला आता कोदंड घेऊन या ती आरूढ पायी रथी ही ओवी घेतलेली आहे ज्ञानोबा माऊलींची. मुकनायकच्या सुरुवातीला संत तुकोबांचा अभंग घेतलाय. काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजवले, जगी नव्हे कोणी मुक्यांचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. संत साहित्य अभ्यासलंय आणि हे स्वातंत्र्य समता बंधुता ती काही बाहेरच्या देशात आयात केलेली तत्व नाही, तो आमच्या संतांनी या भूमीमध्ये रुजवलेली तत्व आहेत, ती संविधानात आलेली आहेत. आणि त्या संविधानाची दिंडी तिथे निघत असेल तर तुम्हाला तो नक्षलवाद वाटता कामा नये, नाहीतर मग तुमच्यावर शंका घ्यायला पाहिजे. म्हणजे मी ह्या सगळ्या अनुषंगाने हा व्हिडिओ केलाय. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, आपलं मत व्यवस्थित समोरच्याला पटवून सांगायचं बरं का, व्यवस्थित पटवून सांगता आलं पाहिजे आपल्याला. वॉल्टेअर नावाचा एक विचारवंत आहे, तो फार सुंदर लिहितो. तो असं म्हणतो की माझं मत अर्थात तुमचं मत मला पटत नाही, पण ते मांडण्याच्या तुमच्या हक्कासाठी मात्र मी प्राणपणाने लढेन. कळतंय ना? मी परत वाक्य तुम्हाला सांगतो, तुमचं मत मला पटत नाही, पण ते मांडण्याच्या तुमच्या हक्कासाठी मात्र मी प्राणपणाने लढेन. याला लोकशाही म्हणतात हो. आणि संत तुकाराम महाराज आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वी त्यांच्या अभंगात हेच सांगताय, डिबेट कसा करावा, वादविवाद कसं करावा. ऐका त्यांचा अभंग कसा आहे. हेची वादकाची कळा नाही येऊ देत बाळा, धीर करावा करावा तरी तो आहे आम्हा देवा, रिघावा पोटात पाया पडून घ्यावा अंत, तुका म्हणे वरी गोडा आणावा उत्तरी. म्हणजे संत तुकाराम महाराज असं म्हणतात की समोरच्याला त्याच्यावर मत लादायचं नाही, पहिल्यांदा त्याच्या पोटात घुसायचं, म्हणजे त्याला आपलंसं करायचं आणि मग व्यवस्थित त्याला आपलं मत पटवून सांगायचं. हे करता आलं पाहिजे आम्हाला, हे जमत नाही आम्हाला. आम्ही डायरेक्ट असं भांडण करायचं, एकमेकाच्या अंगावर तुटून पडायचं, हार्डवेअर असल्यासारखं करायचं. अहो, विचारांच्या पातळीवर आपणाला जर बोलायचं असेल, प्रत्येकाचे विचार वेगळं असणं स्वाभाविक आहे. एका घरात सुद्धा दोन भावांचे विचार सारखे नसतात हो.
म्हणजे घरातल्या घरात प्रत्येकाच्या विचारधारा वेगवेगळ्या आहेत, तर ते आपणाला काय करता आलं पाहिजे, एकमेकांच्या विचाराच्या पातळीवर व्यवस्थित लढूया. पण तुमचं युद्ध आम्ही बघितले की असं वाटायला लागले, मला तर वाटते तुम्ही सगळे एकत्र बसून हे ठरवताय का काय. परवा अबू आझमी त्या वारीवरती बोलले, आता मनीषा कायंदेने लगेच असा वाद उठवला, म्हणजे आमची वारी डिस्टर्ब करायची तुम्ही ठरवली का पंढरपूरची? तुम्हाला तर वाटते तुम्ही सगळे असं एकत्र बसून ठरवत असणार आहे, तो अमुक बोल मी तमुक बोलतो आणि मग प्रचंड मोठं असं वादळ उठवून द्यायचं. मग आमची काही टाळकी आहेत का फक्त? आमच्याकडे डोके आहेत हो, संत साहित्यानं आमचा माथा घडवलाय. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने असा विचार नका करू की सगळं डिस्टर्ब करता येतं, सगळ्या ठिकाणी दंगली घडवता येतात. पण तुम्हाला सांगतो, दंगल किंवा बाकीचं वारीमध्ये तुम्हाला कधीच शक्य होणार नाही, तिथं कधीच तुम्हाला यश मिळणार नाही. कारण इथं संत साहित्य आहे, इथं फिलॉसॉफी आहे मोठी, इथं तत्वज्ञान आहे, इथं तुम्ही नादाला लागू नका, एवढं तरी तुम्हाला कळलं पाहिजे. अर्थात सांगण्याचा उद्देश अर्बन नक्षलिस्ट वगैरे या सगळ्या अनुषंगाने जे झालं तो शब्दच मुळे तुम्ही चुकीचा वापरताय पहिली गोष्ट. आणि जे कोणी असतील तसे नक्षलिस्ट तर त्यांना शंभर टक्के शिक्षा करा, त्यांना मी म्हणतो फासावर द्या. आणि हे सगळं मांडल्यानंतर तुम्हाला Vikrant Patil जर अर्बन नक्षलिस्ट वाटला, मी खेड्यातला आहे, शहरातला नाही, बिंदास फासावर द्या. मी सुरुवातीला सांगितलं, संतांच्या साहित्यानं आमच्या मनातलं मृत्यूबद्दलचं भयच संपलेलं आहे, तुम्ही काय वेगळं सांगणार. आणि दुसरी गोष्ट, हे पुरोगामी म्हणून तुम्ही जिथं कुठे फिरताय बरं का, पुरोगामी लोकांना माझं सांगणं आहे की ज्यांचं प्रबोधन ऑलरेडी झाले त्यांचं प्रबोधन नका करू. तुम्ही जावा ते हिंदुत्ववादी संघटनेत आणि हिंदुत्ववाद्यांनो तुम्ही तुमचे विचार सांगण्यासाठी तिथं जावा. आणि आम्ही सगळे हिंदू आहे, पहिल्यांदा लक्षात ठेवा. आपणच हिंदुत्वाचा म्हणजे आम्हीच हिंदू आहे असं सांगत नका फिरू, सगळेच हिंदू आहेत या ठिकाणी. सावरकरांनी सांगितलं त्या पद्धतीने, ज्याला ज्याला म्हणजे ज्याला वाटत नाही ही मातृभूमी आपली आहे, पितृभूमी आपली आहे, तो हिंदू नाही, तो देशभक्त नाही, एवढंच सांगेन मी तुम्हाला. फक्त एक लक्षात ठेवा, पंढरीच्या वारीबद्दल वारकऱ्यांबद्दल बोलताना इथून पुढं दहा वेळा तुम्ही विचार करावा, एवढं तरी तुमच्या लक्षात यायला पाहिजे. सगळं संत साहित्य एकदा अभ्यासा, ज्ञानोबा माऊलींपासून अगदी संत नामदेव महाराज असतील, चोखामेळा असतील, संत जनाबाई असेल, नरहरी सोनार असतील, आमचे संत तुकाराम महाराज असतील, बहिणाबाई चौधरी असतील, अगदी अलीकडे तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांच्यापर्यंत एकदा सगळं वाचून घ्या आणि मग तुम्हाला पंढरीची वारी कळेल. मन शुद्ध करणारी ती वारी आहे हो, मन एकदा शुद्ध करा आणि मग मतं वेगवेगळी असू द्यात, काही अडचण नाही, मन तरी किमान शुद्ध करा, ती मन शुद्ध करणारी वारी आहे, तेवढं तुम्हाला अभ्यासता आलं पाहिजे. बाकी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये वेगळं काही सांगणार नाही. आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी होता, दोन गटांसाठी, दोन घटकांसाठी, वेगवेगळ्या विचारधारांसाठी, किमान वारीमध्ये हे नको. बस. रामकृष्ण हरी.